तर लेदर बॉल क्रिकेटमध्ये तुला एक चान्स मिळाला आणि त्या चान्सचा फायदा उठवला तू, बरोबर आहे ना? पण तुझ्या लेदर बॉल क्रिकेटच्या ह्या करिअरमध्ये तुला असं काही करता आलं का की बाबा जे आमच्याशी शेअर करता येईल असं?
त्याच्यानंतर बऱ्याच अशा टुर्नामेंट गेल्या, मला चान्सेस भेटले, संधी मिळाली बऱ्याच ठिकाणी आणि मी त्या संधीचा पण एक चांगला फायदा उठवला. ज्या पण टीममध्ये जाईल तिथं मी माझं योगदान देत होतो आणि मी प्रत्येक वेळी माझं 100% देत असतो, मग ती कोणतीही मॅच असो, आणि मी एकदम 100% देत असतो प्रत्येक मॅचमध्ये. तर माझ्या असे करत माझ्या लेदर बॉल क्रिकेटमध्ये 7 शंभर आहेत आणि आणि 30+ माझे एक 50 धावा आहेत.
हो, क्या बात. म्हणजे 50 35 आहे, म्हणजे 30 आहे, 30 पेक्षा जास्त आहेत आणि 7 शंभर आहे.
हा, तेच, हा. हा. हा.
क्या बात आहे, क्या बात आहे. टाळ्या वाजवण्यासारखी गोष्ट आहे यार. धर्माचे जेवढे पण फॅन आहेत ना, ह्या गोष्टीवर कमेंट करा की धर्माने 7 शतकं मारलेत आणि 30 पेक्षा जास्त फिफ्ट्या मारल्यात. साधी सोपी गोष्ट नाही, आणि ती पण लेदर बॉल क्रिकेटमध्ये. धर्माच्या फॅन्स लोकांनी लक्षात ठेवा. तर मला सांग की ह्या 7 शतकं आहेत, ही 7 शतकं सगळीच्या सगळी टुर्नामेंटमध्ये मारली, मॅचेस मध्ये मारली का प्रॅक्टिस दरम्यान पण काही झाली?
प्रॅक्टिस मॅचेस मध्ये पण माझे 2-3 शंभर आहेत, 3 शंभर असतील आणि बाकीचे 4 शंभर मी टुर्नामेंटमध्ये मारलेले आहेत.
क्या बात आहे यार. आणि हे तर मला बघ, तू क्रिकेटमध्ये थोडंसं गेलास वरच्या लेवलला, तू मान्य कर, पण आता नवीन खेळणारी जी मुलं आहेत किंवा त्याच्यामध्ये वेळ वाया घालवतात, तर त्यांना एक नीट मार्गदर्शन दे की लोक स्ट्रगल करतायत, खेळतायत, त्यांच्या पुढे अभ्यासही आहे, त्यांच्या पुढे क्रिकेट ही आहे, कन्फ्युज आहेत लोक की नक्की काय करू, तर त्यांच्यासाठी काय मार्गदर्शन देऊ शकतो?
आत्ताचे जेवढे पण क्रिकेट खेळत आहेत मुलं, तर त्यांना मला एक सांगायचं आहे की स्वतःशी एक असं ठरवा की आपलं स्वप्न काय, आपलं टार्गेट काय आहे, आपल्याला करायचं काय आहे. जर आपण क्रिकेटमध्ये उतरलोय तर आपलं शिक्षण पण तेवढंच महत्वाचं आहे, तिकडेही तेवढंच लक्ष दिलं पाहिजे. आणि क्रिकेट अशी गोष्ट आहे की मेहनत केली पाहिजे, जाम हार्डवर्क केला पाहिजे. आणि
मी तुला सांगू का थोडक्यात की तुम्ही मैदानात उतरल्यावर तुम्ही बॅटिंग करता, बॉलिंग करता, फिल्डिंग करता, ऑलराऊंडर बनता. तसं क्रिकेटच्या अगोदर तुम्ही तुमच्या घरात सुद्धा ऑलराऊंडर बना. म्हणजे तुम्ही अभ्यासावर पण फोकस करा आणि तुमच्या खेळातही फोकस करा, तेव्हा तुम्हाला घरातल्यांचा सपोर्ट मिळेल थोडक्यात.
नक्कीच दोन्ही गोष्टी अशा बॅलन्स ठेवता आल्या पाहिजे, तरच मग तुम्ही जीवनात यशस्वी बनू शकता.
करेक्ट करेक्ट. मग नंतर पुढे जाऊन तुम्हाला क्रिकेट पुढे घेऊन जाईल ती गोष्ट नंतरचीच आहे, ते तुमच्या हार्डवर्कचा भाग झाला, बरोबर आहे.
हा, नंतर ते तुमच्या मेहनतीवर आहे.
पण तिथपर्यंत पोहोचायचं असेल तर आता पहिले ठरवा की बाबा मला याच्यात मेहनत घेणं गरजेचं आहे.
हा, स्वतःला एक टार्गेट द्या आणि त्याच्यानुसार मेहनत करा.
येस. पण तू मला सांग की तुझ्या पुढे पण शिक्षण होतं, बरोबर, आणि तू ठरवलं पण होतं की बाबा मला क्रिकेटमध्ये वेगळं काहीतरी करायचं आहे, जे ह्या डोंगर पठारावर नाही केलं लोकांनी, किंवा जवळमध्ये सुद्धा काही लोक खेळत असतील आमच्यासारखी, त्यांनी पण नाही केलं, असं काहीतरी वेगळं करून दाखवायचं आहे. तर तुझ्या पुढे शिक्षण होतं, क्रिकेट होतं, त्यामध्ये तू बॅलन्स कसा साधलास?
बॅलन्स म्हणजे मला पहिल्यापासून म्हणजे क्रिकेटचा वगैरे जास्त छंद असल्यामुळे मी असं ठरवलं की क्रिकेटमध्ये जरा चांगलं लक्ष देऊया. आणि मी शिक्षण पण केलं, असं नाही की शिक्षण केलं नाही. शिक्षण बघत मला क्रिकेटमध्ये पण अशा चांगल्या संधी येऊ लागल्या आणि तिथून मला क्रिकेटमध्ये एक चांगली जर्नी चालू झाली.
येस येस येस, नक्की. आणि तुझ्या ह्या जर्नीला मी बोलतोय की काही फॅन्स आहेत, तुझे मित्र आहेत, आपली ऑडियन्स आहे, या सगळ्यांकडून तुला तुझ्यासाठी खूप खूप शुभेच्छा. असंच पुढे जा, आमच्यासाठी इतर लोकांसाठी उदाहरण बन की बाबा धर्माने काय केलं, धर्माची जर्नी कशी आहे, आणि आमच्या एपिसोडचा सुद्धा पुढे पुढे जाऊन सुद्धा फायदा व्हावा लोकांना. परत परत रिव्हर्स करून त्या लोकांनी बघावं की बाबा धर्माने या एपिसोडमध्ये नक्की काय बोललं होतं. बरोबर तुला फॉलो करणारे सुद्धा बरेचसेच लोक आहेत, त्यांना सुद्धा तुझ्याबद्दल काही प्रश्न आहेत आणि मला वाटतं या एपिसोड दरम्यान त्यांना त्यांच्या प्रश्नाची उत्तरं नक्कीच मिळतील.